नमस्कार. शिक्षक पात्रता परीक्षा 2025 मधील पेपर 1 या विषयाच्या तयारीसाठी 2021मध्ये mahatet परीक्षेत विचारलेल्या मराठी विषयाच्या प्रश्नांची चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. याच्यामुळे आपल्याला प्रश्नपत्रिकेचे स्वरूप लक्षात येईल आणि त्यानंतर आपल्याला अभ्यास करायला सुद्धा सोपं जाणार आहे. त्यामुळे चला सुरू करूया. यामध्ये जो पहिला प्रश्न आहे, पुढील उतारा वाचून त्याखालील प्रश्न क्रमांक 1 ते 4 प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा आणि त्याच्याखाली उतारा आहे. महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, ज्याचे मन सत्याने पवित्र झाले आहे तो जगातील सर्वात पवित्र माणूस. ज्या मनुष्याला मनाच्या पावित्र्याचे महत्त्व कळत नाही तो मनुष्य धरणीस भार ठरतो. निर्दोष आणि उद्योगी जीवन मनुष्याला आरोग्य आणि संपत्ती देते. आळशी मनुष्य हा दुष्ट असतो, जो समाजाचा शत्रू बनतो. तो कधीही सुखी होत नाही. उद्योगी आणि शुद्ध चारित्र्याचा मनुष्य हा गरिबांचा वाली असतो. तो अनेकांना सुखी करतो. सत्यप्रेमी, निर्मळ मन आणि शांत हृदयातून धैर्य निर्माण होते. धैर्यशील मनुष्य हाल अपेष्टा सहन करतो आणि संकटावर मात करतो. यावरती पुढे 4 प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे, ज्योतिबांच्या मते जगातील सर्वात पवित्र माणूस कोणता? आणि पर्याय आहेत, 1 जो मनाने निर्मळ असतो, 2 ज्याचे मन सत्याने पवित्र झालेले असते, 3 जो सर्वांना आवडतो आणि 4 ज्याचे मन सत्यप्रेमी असते. आणि या 4 पर्यायातील उत्तरातील बरोबर जे उत्तर आहे ते आहे 2 नंबरचं, ज्याचे मन सत्याने पवित्र झालेले असते तो ज्योतिबांच्या मते जगातील सर्वात पवित्र मनुष्य. प्रश्न दुसरा आहे, मनुष्याला आरोग्य व संपत्ती कशामुळे मिळते? पहिला पर्याय आहे निर्दोष व उद्योगी जीवनामुळे, दुसरा आहे निर्दोष व समाधानी जीवनामुळे, तिसरा आहे व्यायाम व व्यवसाय केल्याने आणि चौथा पर्याय आहे दुसऱ्याला व्यवसायात मदत केल्याने. आणि बरोबर उत्तर आहे निर्दोष व उद्योगी जीवनामुळे मनुष्याला आरोग्य व संपत्ती मिळते. आळशी मनुष्य कसा असतो? त्यातला पहिला पर्याय आहे तो समाधानी असतो, तो समाजाचा नायक असतो. तिसरा पर्याय आहे तो आपला वेळ चैनीत घालवतो आणि चौथा पर्याय आहे तो दुष्ट व समाजाचा शत्रू असतो. आणि ज्योतिबांच्या मते जे उत्तर आहे तो पर्याय क्रमांक 4 आहे, तो दुष्ट व समाजाचा शत्रू असतो. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, धैर्यशील माणूस कसा ओळखावा? आणि त्याचे पर्याय आहेत, पर्याय 1 जो दुसऱ्यांना फक्त धीर देतो, 2 तो धैर्यशील असल्याने लोकांना धैर्याचे महत्त्व पटवून देतो, 3 तो सत्यप्रेमी, निर्मळ व शांत मनाचा असतो आणि चौथा पर्याय आहे जो सत्यप्रेमी असून स्वतःच्या धैर्यशीलतेचा समाजात प्रचार करतो. आणि बरोबर उत्तर आहे तो सत्यप्रेमी, निर्मळ व शांत मनाचा असतो. हे 4 प्रश्न आपल्याला उतार्यावर आधारित प्रश्न आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पाचवा, टवटवीत शब्दाचा अचूक विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहे सतेज, दुसरा पर्याय आहे मलूल, तिसरा निसंदेह आणि चौथा आहे कोरडे. आणि टवटवीत या शब्दाचा अचूक विरुद्धार्थी शब्द आहे मलूल. सतेज हा त्याचा समानार्थी शब्द आहे आणि मलूल हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. प्रश्न सहावा, आता थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरू करूया या वाक्यातील चूक ओळखून दुरुस्त करा. आता सुरू करूया आणि सुरू करूया असा एक दुरुस्ती आहे. त्यानंतर दुसरा पर्याय आहे कार्यक्रमाला ऐवजी कार्यक्रम करून. तिसरा पर्याय आहे वेळात ऐवजी वेळेत आणि चौथा पर्याय आहे आपल्यासमोर जो आहे तो वाक्यात कोणतीही चूक नाही. तर आपण आता थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू करूया हे वाक्य बरोबर आहे, म्हणजे कार्यक्रमाला ऐवजी कार्यक्रम पाहिजे. आणि त्याबरोबर दुसरं एक वाक्य तयार होतं की आता थोड्याच वेळेत कार्यक्रमाला सुरुवात करूया. इथं वेळेत आणि कार्यक्रम हे दोन शब्द आपल्याला अचूक बसतात, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला दोन्हीही पर्याय बरोबर असल्याचं दिसून येईल. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आणि 3 बरोबर आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे सातवा प्रश्न आहे, साखरवाडी या शब्दात खालीलपैकी कोणता शब्द नाही? पहिला आहे साखर, दुसरा आहे सार, तिसरा आहे वडी आणि चौथा पर्याय आहे साडी. तर यामधला वडी हा शब्द त्यामध्ये तयार होत नाही, वाडी तयार होतो, त्यामुळं पर्याय क्रमांक 3 हे बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न जो पुढचा आहे आठवा, पुढीलपैकी अचूक शब्द कोणता? या ठिकाणी आपल्याला 4 शब्द दिलेले आहेत. पुनर्वसन हा शब्द निरनिराळ्या प्रकाराने लिहिलेला आपल्याला पाहायला मिळतोय, तर त्याच्या प्रत्येकाचं दुसरा पूर्णवसन होईल, तिसरा पुनर्वसन होईल आणि चौथा पुनर्वसन. तर बरोबर जो शब्द आहे तो पुनर्वसन, 1 नंबरचा जो शब्द आहे तो अचूक आहे. त्यानंतर नववा प्रश्न आहे, धूम ठोकणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता? तर पर्याय आहेत वेगाने धावणे, खूप मार देणे, कपडे धुणे आणि धोधो वाहणे. तर यातलं बरोबर उत्तर आहे वेगाने धावणे. धूम ठोकणे म्हणजे वेगाने धावणे. आपण पोलिसांना पाहून चोराने धूम ठोकली अशा प्रकारच्या वाक्प्रचाराचा उपयोग वाक्यामध्ये करत असतो, त्यामुळं पर्याय क्रमांक 1 वेगाने धावणे बरोबर आहे. प्रश्न दहावा आहे, पुढीलपैकी कोणती रूपे र ची नाहीत? पहिला पर्याय आहे सम्राट, दुसरा राष्ट्र, सर्व आणि यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे यापैकी नाही, कारण सम्राटमध्ये र चं रूप आहे, राष्ट्रमध्ये सुद्धा र चं रूप आहे आणि सर्वमध्ये सुद्धा र चं रूप आहे, त्यामुळं यापैकी नाही हे उत्तर बरोबर आहे. पुढीलपैकी कोणत्या गटातील शब्द क्रियाविशेषण शब्द जातीतील आहेत?
पहिला पर्याय आहे अरे रे शाब्बास, आता इकडे दुसरा पर्याय, तिसरा पर्याय आहे परंतु म्हणून आणि चौथा पर्याय आहे करितासाठी. क्रियाविशेषण अव्यय म्हणजे जो शब्द क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगतो त्या शब्दाला आपण क्रियाविशेषण म्हणतो. मग आपण तिकडे जा, जा या क्रियापदाबद्दल आपण इकडे किंवा तिकडे, ये, आता, ये अशा प्रकारे क्रियापदाबद्दल माहिती सांगणारे हे आता आणि इकडे हे दोन शब्द आहेत. त्यामुळे क्रियाविशेषण या शब्द जातीतील जे शब्दाचा गट आहे तो पर्याय क्रमांक 2 आहे. बाकीची जी आहेत ते क्रियाविशेषण या शब्दगटामध्ये येत नाहीत, त्यामुळे पर्याय 2 बरोबर आहे. पुढीलपैकी धातुसाधित विशेषणे कोणती? हा 12वा प्रश्न आहे. त्यातला पर्याय पहिला आहे फळ भाजी, दुसरा आहे वाहती नदी, तिसरा आहे थोडी पुस्तके, चौथा आहे कोणता गाव. फळ भाजी या ठिकाणी दोन्ही आपल्याला नाम पाहायला मिळतात. दुसरा पर्याय बरोबर आहे वाहती नदी. धातुसाधित विशेषण म्हणजे क्रियापदापासून एखादं जेव्हा विशेषण निर्माण होतं तेव्हा त्याला धातुसाधित विशेषण म्हणतात. म्हणजे वाहने हे क्रियापद आहे, पण त्याच्यापासून वाहती नदी हे नदीबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द तयार झालेला आहे वाहती म्हणून, आणि वाहती म्हणून हा क्रियापदापासून तयार झालेला शब्द आहे म्हणून हे धातुसाधित विशेषण आहे. थोडी हे विशेषण आहे, कोणता हे सुद्धा विशेषण आहे, मात्र धातुसाधित विशेषण आहे वाहती नदी. प्रश्न 13वा, पुढीलपैकी कोणत्या वाक्यातील क्रियापद सकर्मक आहे? म्हणजे कोणत्या वाक्यामध्ये कर्म आहे? सकर्मक अकर्मक क्रियापद याचा अर्थ ज्या वाक्यामध्ये कर्म असतं त्याला आपण सकर्मक म्हणतो आणि ज्या वाक्यामध्ये कर्म नसतं त्याला अकर्मक क्रियापद म्हणतो. याचा पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. गवळी धार काढतो, म्हणजे कोण धार काढतो तर गवळी. गवळी हा कर्ता झाला आणि गवळी जी क्रिया करतो धार काढण्याची ते त्या वाक्यातील कर्म झालं, त्यामुळं गवळी धार काढतो हे सकर्मक क्रियापदाचं वाक्य आहे. प्रश्न 14वा, मराठीतील आद्य गद्य ग्रंथ कोणता? आणि पर्याय आहे विवेक सिंधू, दुसरा आहे लीला चरित्र, तिसरा पर्याय आहे ज्ञानेश्वरी आणि चौथा पर्याय आहे यापैकी नाही. आणि बरोबर उत्तर आहे विवेक सिंधू हा मराठीतील पहिला आद्य गद्य ग्रंथ आहे. त्यानंतर प्रश्न आहे 15वा, पुढीलपैकी पूर्ण वर्तमान काळाचे वाक्य कोणते? पहिलं वाक्य आहे मधुने लाडू खाला असेल, दुसरं वाक्य आहे मधुने लाडू खाला होता, तिसरं आहे मधु लाडू खातो आणि चौथा आहे मधुने लाडू खाल्ला आहे. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मधुने लाडू खाल्ला आहे हे वाक्य पूर्ण वर्तमान काळाचे आहे. पहिलं जे वाक्य आहे मधुने लाडू खाल्ला असेल हे भविष्यकाळी वाक्य आहे. मधुने लाडू खाल्ला होता हे भूतकाळातील वाक्य आहे. मधु लाडू खातो हा वर्तमान काळातील वाक्य आहे, मात्र हा साधा वर्तमान काळ आहे. आणि शेवटचं वाक्य हे पूर्ण वर्तमान काळाचं आहे.
प्रश्न 16वा, भुजंग प्रयात वृत्तातील गण कोणते? तर पहिला पर्याय आहे त त ज ग ग, दुसरा आहे य य य य, तिसरा आहे त भ ज ज ग ग, चौथा न न म य य आणि पर्याय 2 हा बरोबर आहे य य य य. त्यानंतर 17वा प्रश्न आहे, संत म्हणती सप्तपदे सहवासे सख्य साधूशी घडते ह्या ओळीतील अलंकार कोणता? पहिला पर्याय आहे यमक अलंकार, अनुप्रास अलंकार, उपमा अलंकार आणि उत्प्रेक्षा अलंकार. तर हे जे वाक्य आहे ते वाक्य अनुप्रास या अलंकारातील आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न 18वा आहे, पुढीलपैकी औष्ठ्य वर्ण कोणता? भ, श, ल, ह. ओष्ठ्य वर्ण म्हणजे जे वर्ण उच्चारताना आपल्याला ओठ एकमेकाला चिकटवावे लागतात किंवा त्यामध्ये ओठांचा वापर केला जातो. तर त्याचं बरोबर उत्तर आहे भ. भ म्हणजे प, फ, ब, भ, म ह्या गटातील जे वर्ण आहेत हे वर्ण हे ओष्ठ्य वर्ण आहेत, कारण त्यांचा वापर म्हणण्यासाठी आपल्याला ओठांची उपयोग होतो, म्हणून त्यांना ओष्ठ्य वर्ण म्हणतात. त्यानंतर प्रश्न पुढील आहे, पुढील कविता वाचून त्याखालील प्रश्न क्रमांक 19 ते 22 ची उत्तरे दिलेल्या पर्यायातून निवडा. कोपऱ्यासी गुणगुणत अन अभंग, उभा केव्हाचा एक तो अपंग, भोवतीचा अंधार तो निघाला, हृदयी त्याच्या जणू जात आश्रयाला, जीभ झालेली ओरडून शोष, 4 दिवसांचा त्यातही उपास, नयन थिजले थरथरती हातपाय, रूप दैन्याचे उभे मूर्त काय, किव याची पण त्याची कुणाला, जात उपहासुनी पसरला कराला, तोच येई कुणी परतुनी मजूर, बघुनी दिना त्या उधळून उर, म्हणे राहील दिन एक मी उपाशी, परी लाभू दे दोन घास यासी, खिसा ओतूनी तया ओंजळीत, चालू लागे तो दीनबंधू वाट. हे कविता आहे. या कवितेवरील पुढे प्रश्न आहे, 4 प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे, या कवितेत कोणाचे वर्णन केले आहे? पर्याय आहेत भाविकाचे, आजाऱ्याचे, अपंगाचे आणि मूर्तीचे. आणि बरोबर उत्तर आहे हे कवितेमध्ये जे वर्णन आलेले आहे ते अपंगाचं वर्णन आलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 20वा, त्याचे हातपाय का थरथरत होते? आणि पर्याय आहेत आजारामुळे, उपासामुळे, दमल्यामुळे आणि भीक मागितल्याने. तर बरोबर उत्तर आहे उपासामुळे. 4 दिवस त्याचा उपवास झाल्यामुळं त्याला उपासामुळे त्याचे हातपाय थरथरत होते. दीनबंधू कोणास म्हटले आहे? तर भिकाऱ्यास, धनिकास, मजुरास आणि चौथा पर्याय आहे ईश्वरास. तर या ठिकाणी दीनबंधू हे मजुरास म्हटलेलं आहे, जो आपल्या सगळा खिसा त्या भिकाऱ्याच्या समोर त्याच्या हातामध्ये रिकामा करून निघून जातो, म्हणून त्याला दीनबंधू असं म्हटलेलं आहे. भिकाऱ्यास बघून मजुराने काय केले? त्याचा ऊर भरून आला. भिकाऱ्याच्या ओंजळीत खिशातील सर्व पैसे टाकले. तिसरा पर्याय आहे आपले अन्न त्यास दिले आणि चौथा पर्याय आहे त्याने त्यास शिव्या दिल्या. आणि बरोबर उत्तर आहे की भिकाऱ्याच्या ओंजळीत खिशातील सर्व पैसे त्या मजुराने टाकले आणि तो निघून गेला. पुढचा प्रश्न आहे, केशवसूत या टोपण नावाने लेखन करणाऱ्या साहित्यिकांचे नाव काय? तर लेखन करणारे अनेक कवी किंवा लेखक आपले टोपण नावाचा वापर करतात. तर या ठिकाणी पर्याय आहेत प्र के अत्रे, कृष्णाजी केशव दामले म्हणजे कृ के दामले, रा ग गडकरी, वि वा शिरवाडकर म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर. आणि याचं बरोबर उत्तर आहे कृष्णाजी केशव दामले हे केशवसूत या टोपण नावाने लेखन करतात. तर प्र के अत्रे हे केशव कुमार या नावाने टोपण नावाने लेखन करतात आणि वि वा शिरवाडकर हे कुसुमाग्रज या टोपण नावाने लेखन करतात. त्यानंतर पुढचा जो 24वा प्रश्न आहे, पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह असायला हवे? आणि वाक्य आहे, ताई म्हणाली आज अजिंक्य किती छान बोलला. आणि विरामचिन्ह आहे प्रश्नचिन्ह, पूर्णविराम, अर्धविराम आणि अवतरण चिन्ह. आणि बरोबर उत्तर आहे अवतरण चिन्ह, कारण ताई म्हणाली हे ताईच्या तोंडचे वाक्य आहे. आज अजिंक्य किती छान बोलला हे अवतरण चिन्हामध्ये यायला हवं, कारण एखाद्याच्या तोंडचे शब्द आपण अवतरण चिन्हामध्ये लिहितो, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. धाकट्या भावाला राज्यस्तरीय निबंध स्पर्धेचे पहिले पारितोषिक मिळाले, त्याला लिहिलेले पत्र कोणत्या प्रकारचे असेल? चौकशीपत्र, तक्रारपत्र, अभिनंदनपत्र आणि मागणीपत्र. आणि बरोबर उत्तर आहे अभिनंदनपत्र, कारण आपण एखादा विजेता झाल्यानंतर त्याचं अभिनंदन करतो, त्यामुळं अभिनंदनपत्र बरोबर आहे. कोणत्याही प्रश्नाचे लगेच उत्तर देणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द लिहा. पर्याय आहेत हजरजबाबी, वाचाळ, तोंडाळ, शब्दप्रभू. एखाद्या प्रश्नाचं लगेच उत्तर देणारा जो असतो त्याला हजरजबाबी असं म्हणतात. आपण बिरबल हा हजरजबाबी होता असं वारंवार म्हटलं जातं. लेखक भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ हा पुरस्कार केव्हा प्राप्त झाला? 6 फेब्रुवारी 2015, 6 मार्च 2015, 6 जानेवारी 2015 आणि 25 एप्रिल 2015. बरोबर उत्तर आहे 6 फेब्रुवारी 2015. या लेखक भालचंद्र नेमाडे यांना कोसला या कादंबरीसाठी ज्ञानपीठ हा पुरस्कार प्राप्त झाला होता.
पंजाबातील घुमान येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? पर्याय आहे फ. मु. शिंदे, नागनाथ कोतापल्ले, डॉक्टर सदानंद मोरे आणि मंगेश पाडगावकर. बरोबर उत्तर आहे डॉक्टर सदानंद मोरे. हे मराठी साहित्य संमेलन महाराष्ट्राच्या बाहेर पहिल्यांदाच झालं होतं, पंजाबमधील घुमान येथे. घुमान ही संत नामदेवांची एक कर्मभूमी मानली जाते, म्हणून हे संमेलन या ठिकाणी घेतलं होतं. तर सभा या शब्दाचे लिंग कोणते असा 29वा प्रश्न आहे. स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसकलिंग आणि उभयलिंग. आणि बरोबर उत्तर आहे आपण सभा ती सभा म्हणतो, म्हणून स्त्रीलिंग बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न 30वा, तुम्ही स्वतःला काय समजता यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार कोणता? आणि अधोरेखित केलेलं जे सर्वनाम आहे ते स्वतःला, पर्याय आहेत पुरुषवाचक व आत्मवाचक सर्वनाम, दर्शक व पुरुषवाचक सर्वनाम, प्रश्नार्थक व आत्मवाचक सर्वनाम, संबंधी सामान्य सर्वनाम. पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, पुरुषवाचक व आत्मवाचक सर्वनाम, कारण आत्म स्वतःसाठी वापरलं जातं आणि ते पुरुषवाचक सुद्धा असतं, म्हणून पुरुषवाचक व आत्मवाचक सर्वनाम हे बरोबर उत्तर आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि या चॅनेलला अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. Thank you.